मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दिवाळीसाठी खास हे मी ड्रेसेस डिझाईन केले. ऑलरेडी हे ड्रेसेस तुम्ही खूप जणांनी माझ्याकडून ऑर्डर देऊन बनवून घेतले तुमच्या मापानुसार, तुमच्या डिझाईननुसार. हे मी धनश्रीसाठी बनवलं होता, तोच कपडा आहे शिफॉनचा आणि तीच पॅटर्न आहे. पॅटर्नमध्ये थोडेफार चेंजेस केलेत. पाठीमागे डीप गळा आहे, कोणाला बंद गळा हवा असतो, कोणाला समोर स्क्वेअर हवा असतो, व्ही हवा असतो. ॲक्च्युली माझ्याकडे हे ड्रेसेस रेडी नसतात. खूप जण विचारतात की आम्ही आज सांगितलं तर उद्या मिळेल का. शक्यतो तुम्ही मला चार पाच दिवस द्या, कारण तुमच्या मापानुसार मी शिवून देते. तुम्हाला कुठलाही त्या ड्रेसचा प्रॉब्लेम व्हायला नाही पाहिजे, कारण फिटिंग चांगली असली तरच ते तुम्हाला गेटअप व्यवस्थित येते. मी खूप व्हिडिओमध्ये सांगितले, मेन व्हिडिओ आहे तो एकदा चेकआउट करा. पण सगळेजण बोलतात की नाही तुम्ही मे छोट्याशा व्हिडिओमध्ये पण सांगत जा, कारण आम्हाला तो व्हिडिओ खूप मोठा असतो, खूप एवढं पाहणं होत नाही. मी म्हणजे ठीक आहे, ज्यांना तो व्हिडिओ वाटतो महत्त्वाचा, जो शिलाई करतात, डिझाईन करतात किंवा कसं काय त्याच्याबद्दल डिटेल्स माहिती असतात, आणि ह्याच्यामध्ये ड ड्रेसचं थोडीफार माहिती आणि तुम्ही कशी ऑर्डर करू शकता. तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर ऑर्डर करू शकता. Nine four double two triple six five three zero हा माझा नंबर आहे. त्याच्यावरती तुम्ही हा कुठल्याही व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुम्ही मला व्हॉट्सअपवरती पाठवायचं आहे, तुमचे मापं सांगायचे आहेत. तुम्ही मापं सांगितल्यानंतरही मी व्हिडिओ कॉलिंगवरती एकदा चेक करते, कारण मला ड्रेस परफेक्ट शिवलेला हवा असतो. म्हणजे जे कोणी माझ्याकडे शिवतात ते नाराज नाही व्हायला पाहिजे, कारण ओव्हरऑल सगळीकडून मला ऑर्डर असते आपल्या पूर्ण भारतातून आणि भारताच्या बाहेरूनही. तर ते मी शिवणं, परत त्याला फिटिंग लूज कमी जास्त झालं, तुम्हाला टेरन टेलरांकडे जाणं, तिथेही तुमचे पैसे जाणारच आहेत. त्यामुळं मी फक्त तुमच्याशी कॉन्टॅक्ट करते, मापानुसार मी तुमचे ड्रेसेस डिझाईन करते. ह्याचे रेट मी ह्या ड्रेसचे सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितले, परत ह्या व्हिडिओमध्ये सांगते. बाराशे रुपयाला हा फुल अनारकली टॉप, म्हणजे जो तुम्हाला दिसतो थ्री फोर्थ उंचीचा अनारकली आणि त्याला ओढणी, ह्याचे हे बाराशे आणि शिपिंग चार्जेस शंभर असं तेराशेला आहे. लेगिन्स तुम्हाला स्वतः घ्यावं लागेल, तुम्ही लेगिन्स दोनशे अडीचशे रुपयात मिळतं. तर टोटल हा ड्रेस तुम्हाला पंधराशे ते सोळाशेमध्ये बसतो आणि खूप सुंदर लुक दिसतो, कुठंही तुम्ही वेअर करू शकता. आणि ह्या ड्रेसमध्ये खरंच थोड्याशा आपण बारीक दिसतो, कारण हा अंगाला व्यवस्थित असं मापानुसार बसतो. आणि त्याच्यामध्ये मेन जे अस्तर वापरलं ते बटर स्क्रेप स्क्रेपचं आहे, त्यामुळे त्याची क्वालिटी खूप चांगली. कथक करताना किंवा डान्स करताना ह्याचा जो घेर हवा असतो ते डान्स करणाऱ्यांना माहिती आहे. तर तुम्हाला मी गोल फिरताना दिसत आहे ना, आतला अस्तरही थोडासा दिसतोय. तर जेवढा मेन घेर आहे तेवढा अस्तरचा घेर आहे. दर व्हिडिओमध्ये सांगते, पण रोज उठून आपले सबस्क्रायबर आपल्या परिवारामध्ये वाढत असतात, त्यांना ही माहिती हवे, कारण ते हे सविस्तर व्हिडिओ पाहिल्यानंतरच मला ऑर्डर येत असतात, तरीही काही गोष्टी व्हिडिओमध्ये सांगायचे राहून जातात. तर तुम्हाला काही सुचवायचं असेल किंवा काय सांगायचं असेल तर आवर्जून तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा सहा ते आठमध्ये तुम्ही मला कॉल करू शकता. आणि खूप छान वाटतं, इतकं छान सगळ्यांकडून म्हणजे ड्रेससाठी मागणी असते. कधीकधी मी ती ऑर्डर पूर्ण करू शकत नाही, त्याचं खंत आहे, कारण सगळ्याच गोष्टी अवेलेबल पाहिजे. कधी काय कधी काय हे असं माझ्या हातून कधी होत नाही, पण चुकून एखाद्या वेळेस झालं तर होऊ शकते. तुम्ही सगळे फोटो पाहू शकता की किती गेटअप सुंदर आहे. आणि तुमच्याकडे अगर असे प्लेन शिफॉनची साडी असेल कुठल्याही कलरची, तुम्हाला शिवायचं असेल तर तुम्ही मला कॉ संपर्क करू शकता आणि माझ्या ग पत्त्यावरती तुम्हाला कुरिअर करायचं आहे, आम्ही शिवून परत तुम्हाला कुरिअर करतो. खूप छान असा सगळ्यांचा ह्या ड्रेसला रिप्लाय आला आहे, त्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. कारण मी असा हा ड्रेस जेव्हा स्टिच केला होता तो विचारही केला नव्हता की शंभर होतील, पण दोनशे ड्रेस पूर्ण.